आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शनिवारी आहे श्रावण पौर्णिमा, यालाच नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णूंच्या सेवेसाठी महत्त्वाची तिथी समजली जाते. जर कोणी व्यक्ती विष्णूंची सेवा पौर्णिमेच्या दिवशी करत असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामधले जे काही आर्थिक समस्या आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत तर त्या विष्णूंच्या कृपेने दूर होतात. पौर्णिमेच्या दिवशी बरेच जण उपवास करतात किंवा अनेक उपाय देखील केले जातात. पण बघा, या दिवशी तुम्हाला उपवास करणं शक्य नाही किंवा कोणताच उपाय करणं शक्य नाही तर फक्त तुळशीसमोर ही वस्तू ठेवा. बघा, पौर्णिमेचा उपवास केल्याचं पुण्य यामुळे तुम्हाला प्राप्त होतं आणि भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. ही वस्तू जर आपण पौर्णिमे दिवशी तुळशीसमोर ठेवत असू तर विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि पौर्णिमेला जर आपण तुळशीची जास्तीत जास्त सेवा करत असू तर त्या घरावर विष्णूंची कृपा होते, त्या घरामध्ये विष्णूंचा वास असतो आणि ज्या घरामध्ये विष्णूंचा वास असतो तिथेच माता लक्ष्मी नेहमी अखंड वास करते आणि त्या घराची नेहमी भरभराट होते. सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव सगळं काही त्या घरामध्ये आपोआप येतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुळशीची ही सेवा करायची आहे. पौर्णिमेचा दिवस, श्रावणातली पौर्णिमा जी आहे तर ती शनिवारी आलेली आहे आणि यालाच नारळी पौर्णिमा म्हटलं जातं. या दिवसाला अतिशय महत्त्व आहे आणि विशेष करून पौर्णिमेचा दिवस हा लक्ष्मीच्या आणि विष्णूंच्या पूजनासाठी खास समजला जातो. या दिवशी काही उपाय जर तुम्ही केले तर त्यामुळे तुमची आर्थिक भरभराट ही चांगल्या प्रकारे होते. येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला त्याचे शुभ लाभ देखील दिसून येतात. ते पुण्य कुठेतरी तुमचं साठत असते आणि याचा तुम्हाला वापर तुमच्या कामांमध्ये होत असतो. बघा, यामुळे नक्कीच आपली कामं जी आहेत तर ती कुठेच अडकत नाहीत किंवा कुठलं विघ्न येत नाहीत, ती निर्विघ्नपणे पार पडतात. कधीच आपल्याला पैशाची कमतरता भासत नाही. ते घर अन्नधान्याने भरून गेलेलं असतं. त्याचबरोबर नोकरी, व्यवसाय यामधून देखील आपला जो नफा आहे तो वाढू शकतो. त्यामुळे नक्कीच ही वस्तू तुम्ही तुळशीसमोर ठेवायची आहे. आता कोणती वस्तू आहे, उपाय कसा करायचा आहे सांगतेच मी, त्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी सांगते. तर पौर्णिमेच्या दिवशी शनिवारी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं दही टाकून त्याने आंघोळ करायची आहे. गंगाजल असेल तर अवश्य तुम्ही गंगाजल त्यामध्ये टाका. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, नकारात्मक ऊर्जा या बाहेर पडतात आणि सकारात्मक विचार आपण करायला सुरुवात करतो. आणि सकारात्मक विचार जर आपल्याला आपण करत असू तर नक्कीच आपल्याला कामामध्ये देखील चांगले यश मिळू शकते. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, उंबरठ्याचं पूजन करा, म्हणजे हळद कुंकू अर्पण करायचं, धूपदीप दाखवायचा. तुळशीला पण आपल्याला धूपदीप दाखवायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. पौर्णिमा तिथी विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे तुळशीची सेवा जर आपण केली तर ती अर्थातच विष्णूंपर्यंत पोचत असते. फक्त तुळशीची सेवा जरी तुम्ही करत असाल पौर्णिमे दिवशी तर बघा पौर्णिमेचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं आणि ती सेवा साक्षात विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. नित्य देवपूजा करा, घरातलं वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण बघा नारळी पौर्णिमेचा शुभ दिवस आहे. अन्नपदार्थ दान करा. या दिवशी दान करण्याला देखील तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे यथाशक्ती तुम्हाला जे अन्नदान करता येईल ते तुम्ही करू शकता. फळं किंवा इतर वस्तू तुम्ही दान करू शकता. आता बघूया तुळशीसमोर आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आहे. तर आपल्याला उपाय करताना तुळशीसमोरचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल टाका किंवा तूप टाकलं तरी चालेल. त्या दिव्यामध्ये आपल्याला जोडवात टाकायचे आहे. तुळशीच्या दिव्यामध्ये तुळशीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद मिक्स करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ते कच्चं दूध आणि हळद तुळशीला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर चांदीच्या वाटीमधून हे कच्चं दूध आणि हळद तुम्ही तुळशीला अर्पण केलं तर अजून जास्त तुम्हाला याचा शुभलाभ मिळू शकतो. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या या उपायाने दूर होतात. तुमचा गुरुग्रह मजबूत होतो. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही करा. हळद कुंकू वाहून घ्या तुळशीला. आता प्रज्वलित केलेला जो दिवा आहे त्याचं मुख फक्त आपल्याला दक्षिणेला करायचं नाही, तुम्ही उत्तरेला केलं तरी चालेल, पूर्वेला केलं तरीही चालेल. आता अशा या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये एक गोमती चक्र टाकायचं आहे. गोमती चक्र हे धार्मिक साहित्याच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे असं हे गोमती चक्र तुम्ही नक्की आणून ठेवा. गोमती चक्र म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे असं हे गोमती चक्र तुम्ही नक्की आणून ठेवा आणि ते आपल्याला तुळशीसमोर प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. चिमूटभर हळद आणि गोमती चक्र एवढं टाकायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा आणि त्याचबरोबर तिथे बसून उत्तरेला किंवा पूर्वेला तोंड करून तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण एकदा तरी करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा तो दिवा तसाच राहू द्या. स्वतःहून दिवा मालवल्यानंतर तुम्हाला ते गोमती चक्र जे आहे त्या दिव्यामधलं ते घ्यायचं आहे आणि तुळशीच्या मातीमध्ये थोडीशी जागा करून तिथे तुम्हाला ते गोमती चक्र जे आहे तर ते तिथे मातीमध्ये ठेवायचं आहे. त्यावर थोडीशी अक्षता वाहा, हळद कुंकू व्हायचं आहे आणि पुन्हा माती त्यावरती टाकायची. म्हणजे तु तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये ते गोमती चक्र पौर्णिमे दिवशी असं दाबायचं आहे. बघा, हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये धनसंपत्तीची कमतरता कधीच येत नाही. कर्ज असेल तर बघा ते देखील हळूहळू दूर होणार आहे. त्याचबरोबर व्यवसाय नोकरीमध्ये देखील तुम्हाला त्याचा चांगला फायदा होणार आहे. याचे शुभ लाभ तुम्ही स्वतः बघाल, इतका हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. संपूर्ण दिवसभर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. नक्की हा उपाय करा. हे गोमती चक्र आपल्याला तसंच त्या तुळशीमध्ये ठेवायचं आहे, ते पुन्हा आपल्याला काढायचं नाही. यामुळे काय होतं, गोमती चक्र म जे असतं तर साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि जेव्हा आपण तुळशीच्या मातीमध्ये ते गोमती चक्र पौर्णिमेच्या दिवशी ठेवत असतो तेव्हा बघा ज्या काही धनप्राप्तीमधल्या अडचणी आहेत तर त्या सगळ्या दूर होतात आणि आपला जो शुक्रग्रह आहे तो खूप जास्त बलवान होतो आणि आपली आर्थिक प्रगती चांगली होऊ लागते. याची शुभ फळं आपल्याला नक्कीच मिळतात. त्यामुळे हा उपाय करा. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय पौर्णिमेला करता येईल.